श्रीराम समर्थ. सर्वांना नमस्कार. मी सौ मीरा संदीप शितोळे. मी ज्योतिष वास्तुविशारद वेदमूर्ती श्री उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांच्या वर्ग क्रमांक अठराची विद्यार्थिनी आहे. मला या वर्गाची लिंक माझ्या मिस्टरांकडून मिळाली आणि मी प्रथम मोफत पाच दिवसीय मोफत वास्तुवर्ग केल्यानंतर या वर्गामध्ये खूप विस्तृत माहिती दिलेली आहे, म्हणून हा वर्ग केल्यानंतर मला वास्तुविशारद पेड वर्ग करायची इच्छा झाली. त्यानंतर मी हा वर्ग सुरू केला आणि जेव्हा प्रथम वर्गामध्ये सर्वांनी सांगितलेल्या अनुभवावरून, आणि प्रथम वर्ग हा गुरुजी सर्वांच्या अनुभवाचा घेतात, हे सर्वांचे अनुभव ऐकले आणि त्यामुळे मला वाटले यामध्ये विस्त पाच दिवसीय मोफत वास्तुवर्गात एवढी माहिती असू शकेल तर संपूर्ण वास्तुविशारद वर्गामध्ये खूप काही सखोल माहिती दिलेली असावी. या अनुषंगाने मी हा पेड वर्ग करण्याचे ठरवले. खरोखरच त्यानुसार या वास्तुविशारद वर्गामध्ये गुरुजींनी खूप सखोल आणि भरभरून ज्ञान आपल्याला दिलेले आहे. वास्तूवर छोटे छोटे होणारे परिणाम, त्यामधील बारकावा, दिशा, दिशांचे रंग, दिशांचे रत्न आणि सर्व दिशांचे उपाय कसे केले जावेत आणि वास्तूचा समतोल कसा राखावा हे या वास्तुविशारद वर्गामध्ये अतिशय सुंदर उदाहरणे देऊन गुरुजींनी स्पष्ट केलेले आहे. गुरुजींचा हा संपूर्ण वास्तुविशारद वर्ग हा ग्रंथप्रमाणित आहे, ग्रंथावर आधारित आहे. वास्तुविशारद वर्गामध्ये गुरुजींनी बालपण, तरुणपण, वृद्धकाळ, वैवाहिक जीवन आणि संन्यास केव्हा स्वीकारावा हे सर्व काही अतिशय उत्तम प्रकारे सांगितलेले आहे. या वर्गामध्ये घटबिंब सिद्धांत तर अतिशय खूप मनाला एक संस्कार घडवणारा वर्ग आहे आणि त्यानंतर वास्तुसंस्कार, सुखी संसार आणि स्वतःवरचे संस्कार हे अतिशय विस्तृत प्रकारे या वर्गामध्ये शिकायला मिळाले. गुरुजींचा वास्तुविशारद वर्ग हा आमचा आम्हाला रेकॉर्डिंग पद्धतीने मिळाला, तरी पण जे गुरुजींनी रेकॉर्डिंगमध्ये सांगितलेले आहे ते अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आणि सर्वांना समजेल असे सर्वांच्या प्रश्नांचे निरसन केलेले आहे. सर्वांच्या प्रश्नांची उत्तरेही या वर्गामध्ये अतिशय छान प्रकारे मिळालेली आहेत. तसेच वास्तू हा वास्तुविशारद वर्ग चालू असताना गुरुजींची नर्मदा परिक्रमा चालू होती. गुरुजींनी नर्मदा दर्शन, नर्मदा आरती, महादेव दर्शन आम्हाला अतिशय छान प्रकारे घडवले. गुरुजींनी स्वतः दर्शन करता करता आम्हालाही पुण्याचे भागीदार बनवले. यासाठी आम्ही गुरुजींचे खूप खूप आभारी आहोत. यासाठी गुरुजींना खूप खूप धन्यवाद. आणि जाता जाता मी दोन ओळी बोलेन. एक आपल्या सर्वांच्या परिचयाची आहे. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, सुसंस्कार वास्तुस करोनी संसार सुखाचा घडो. श्रीराम समर्थ.